अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथील दिगंबर जैन समाजाच्या वतीने परमपूज्य एकशे आठ मुनिश्री जयंत सागरजी महाराज यांच्या दीक्षा दिवसानिमित्त दिनांक पाच व सहा नोव्हेंबर रोजी विविध कार्यक्रम होणार असून सर्व श्रावक श्राविकांना याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे यांनी केले आहे. परमपूज्य चर्या शिरोमणी पट्टाचार्य श्री एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज यांचे शिष्य परमपूज्य एकशे आठ मुनिश्री जयंत सागरजी महाराज यांच्या तृतीय दीक्षा दिवसानिमित्त पाच नोव्हेंबर रोजी श्री एक हजार आठ भगवान महावीर मनोकामना सिद्धिविधान होणार असून या दिवशी सकाळी सात वाजता मंगलाचरण, साडेसात वाजता पंचामृत अभिषेक, आठ वाजता नित्यपूजा, नऊ वाजता मुनिश्रींचे प्रवचन, दहा वाजता विधान प्रारंभ, बारा वाजता विधान विसर्जन, दुपारी साडेतीन वाजता मुनिश्रींचे मंगल प्रवचन. तर दिनांक सहा नोव्हेंबर रोजी श्री लघु गंधर्व वलय महामंडल विधान होणार असून सकाळी साडेसहा वाजता मंगलाचरण, सात वाजता पंचामृत अभिषेक, साडेसात वाजता नित्यपूजा, साडेआठ वाजता मंगल प्रवचन, साडेनऊ वाजता विधान प्रारंभ, साडे अकरा वाजता मंगल आरती व विधान विसर्जन. तर दुपारी दोन वाजता परमपूज्य मुनिश्री एकशे आठ जयंत सागरजी महाराज यांचा दीक्षादिन सोहळा कार्यक्रम शततारका लॉन्स येथे परमपूज्य मुनिश्री एकशे आठ सारस्वत सागरजी महाराज व मुनिश्री एकशे आठ सिद्ध सागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यामध्ये तसेच नांदणी मठाचे जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी व Kolhapur मठाचे लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार असून गुरुपूजा, शास्त्रभेट, जपमाळ भेट व दुपारी साडेतीन वाजता मुनिश्रींचे प्रवचन आदी कार्यक्रम होणार आहेत. सदर विधी विधान विधानाचार्य रोहित पंडित कसबे डिग्रज व स्थानिक पंडित सुनील उपाध्याय यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहेत. तरी याचा पुण्यलाभ सर्व श्रावक श्राविकांनी उपस्थित राहून घ्यावा असे आवाहन रवींद्र डिग्रजे यांनी केले आहे. यावेळी वीर सेवा दलाचे संघनायक सनी पाटील, वीर महिला मंडळाच्या संघनायिका शोभा मगदूम, महावीर तरुण मंडळाचे अध्यक्ष हर्षवर्धन कापसे आदी उपस्थित होते.
उनका मल उन वो ले गए, उनका मल वो ले गए, उनका मल वो ले गए, उनका मल वो ले गए। नहीं, हाथ धोना है, अलग से बर्तन लो, हाथ धो। हाथ धोने के बाद विशेष ध्यान।
सर्वांना जय जिनेंद्र. श्री एक हजार आठ आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिर रुकडी यांच्या वतीने परमपूज्य पट्टाचार्य एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज यांचे शिष्य परमपूज्य एकशे आठ जयंत सागरजी महाराज यांच्या तृतीय दीक्षा दिनानिमित्त दिनांक पाच व सहा नोव्हेंबर रोजी विधान व दीक्षा दिन सोहळा आयोजित केला असून सहा नोव्हेंबर रोजी दुपारी ठीक दोन वाजता शततारका लॉन येथे दीक्षा दिवस सोहळा आयोजित केला असून या कार्यक्रमासाठी परमपूज्य एकशे आठ सारस्वत सागरजी महाराज, परमपूज्य एकशे आठ सिद्ध सागरजी महाराज यांचे पावन सान्निध्य तसेच नांदणी मठाचे जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी व Kolhapur मठाचे लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांचे प्रमुख उपस्थितीत असणार आहे. सर्वांनी याचा पुण्यलाभ घ्यावा.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.